नमस्कार मित्रांनो, आज मादळमुठी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी भव्य दिवस हे एक आदत एक बैल मैदान पार पडत आहे. आणि या मैदानात ज्याला वेगा शेवट म्हणून ओळखलं जातं असं वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सकाळी दाखल झाला होता. आणि मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये एका आदतसोबत आपल्याला पाहताना पाहायला मिळाला आणि या गटामध्ये सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला होता. त्यानंतर आली सेमीची वेळ, सेमीचा थरार चालू झाला. तर मित्रांनो, हीच सर्जाची गाडी पुन्हा एकदा आपल्याला सेमी क्रमांक 5मध्ये पाहताना पाहायला मिळाली. तर मित्रांनो, सेमी पास झाला का नाही, फायनलसाठी पात्र नक्की कोण झालं? तर मित्रांनो, हा सेमी पळत असताना सर्जाची गाडी आणि एक 5 नंबर तासावरती एक गाडी यांच्यामध्ये सामना निकाल देण्यात आला आहे. मित्रांनो, सुट्टीपासून ते निकालाशीपर्यंत काटाकिराशी लढत पाहायला मिळाली. शेवटच्या क्षणापर्यंत काटाकिराशी लढत पाहायला मिळाली. आणि या काटाकिराशी लढतीत मित्रांनो सर्जाने देखील चांगलीच लढत दिली आणि जी शेजारची गाडी होती त्या गाडीने सुद्धा चांगलीच लढत दिली आणि दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आला आहे. म्हणजेच काय तर सर्जा सेमीसाठी पात्र, सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाला आहे. तर सर्जाला फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, त्याच्या शेजारी गाडी होती ती सुद्धा चांगलीच पाहिली, त्या गाडीला सुद्धा फायनलसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आता या दोन्ही गाडीत संगनमत करण्यात येईल आणि नक्कीच सर्जा फायनल पाळेल का नाही याचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.